तुम्ही पायी, बाईक किंवा कारने जात असाल आणि अचानक हत्ती पुढे आला तर तुम्ही काय कराल? तुम्ही घाबरून पळून जाऊ शकता, घाबरून गाडी रिव्हर्स घालायला सुरुवात करू शकता. पण गाडीत जर कोणी मंत्र बोलणारा असेल तर काय आहे तो व्हिडिओ? व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याला तुम्ही श्रद्धा म्हणा किंवा आणखी काही, पण व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट दिसत आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जेव्हा कारमध्ये बसलेल्या ब्राह्मणांच्या समोर जंगली हत्ती आला. ड्रायव्हरने वाहन थांबवले तेव्हा हत्ती सुमारे 200 मीटर दूर असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. काही क्षण थांबल्यानंतर चालकाने वेगात जाण्याचा प्रयत्न केला, मात्र हत्ती त्याच्या समोरून येऊ लागला. महिला घाबरल्या, पण गाडीत बसलेले काही ब्राह्मण गणेशाची स्तुती करू लागले. यानंतर जे घडले ते तुम्हाला आश्चर्यचकित करेल. हत्ती गाडीसमोर आल्यावर स्त्रिया कृष्णाय वासुदेवाय म्हणू लागल्या. हत्ती वेगाने जाऊ लागला तेव्हा गाडीत बसलेले सर्व ब्राह्मण एकाच आवाजात मंत्र म्हणू लागले. ड्रायव्हर हळूहळू गाडी मागे घेत होता आणि हत्ती पुढे येत होता. गाडीत मंत्राचा आवाज घुमू लागला. डोलणारा हत्ती रस्त्याच्या दुतर्फा फिरत असे. गाडीत ओम शांती शांतीचा प्रतिध्वनी ऐकू आला. नमस्ते गणपतये नम म्हणत गणपतीचं नामस्मरण केलं गेलं. त्यानंतर एक चमत्कार घडला. रस्ता अडवत उभा असलेला हत्ती गाडीच्या समोरून बाजूला होऊन रस्त्याच्या उजव्या बाजूला गेला. यानंतर गाडी पुढे जाऊ लागली. महिला आणि मुलांनी टाळ्या वाजवल्या. जरी बाहेरील दृश्य पाहून तुमच्या अंगावर रोमांच उभे राहिले नाही तर नवलच. 1-1.5 मिनिटांनी हत्तीने आपली सोंड वर केली, जणू तो सर्वांना अभिवादन करताना दिसत आहे. या व्हिडिओतील हत्तीने सर्वांचे मन जिंकून घेतले आहे. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे.
नित्यं ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवस्तं वा अववक्तारम्, अवश्रोतारम्,
ಹೋಗಿ ಹೋಗಿ ಬಿಡಿ, ಹೋಗಿ ಬಿಡಿ, ಹಿಂದಕ್ಕೆ ಹೋಗಿ, ನೀವೇ ಬೇಡ, ಹಿಂದಕ್ಕೆ ಹೋಗಿ, ಹಿಂದಕ್ಕೆ ಹೋಗಿ.
एकदम स्पीड जाओ.
अवदातारम्, अवधातारम्, अव।